या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस हे आपल्या मागे पूर्ण ताकदीने उभे आहेत. मी तुम्हाला आज विश्वासाने सांगतोय, हे निवेदन तुम्ही मला दिले ना, हे निवेदन पूर्ण झालं, याच्यातली कामं पूर्ण झाली, हा तुम्हाला विश्वास देतो. माझी प्रशासनाला मा- मागणी आहे, येताना आम्ही Indapur च्या चौकामध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा स्मारक उभं केलं आमच्या सहकाऱ्यांनी. त्या ठिकाणी रात्रंदिवस पहारा देत आहेत. अरे आमच्या या Maharashtra त आमच्या या कार्यकर्त्यांना धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजा महाराजांच्या स्मारकाचं पहारा द्यावा लागतोय, ही वेळ आमच्यावर आली आहे. मी परत एकदा प्रशासनाला या निमित्तानं एवढं नक्की सांगतो, आम्ही मागच्या काळात जो प्रकार एका माते फिरून केला तसले माते फिरू आम्ही नाहीयेत. आम्हाला जर आमच्या राजाच्या स्मारकासाठी जर पहारा द्यायला लागत असेल तर आम्ही पुढच्या टायमाला जसं रस्ता रोको केले, जर तो पुढे उद्रेक झाला तर त्याला जबाबदार तुम्ही सगळे मंडळी राहणार. प्रशासनाला मी आज या निमित्तानं सांगतो.